नमस्कार, आज आपण फिशकट बाहीचं कटिंग बघणार आहोत. फिशकट बाही कटिंगची पद्धत अगदी सोपी आहे. बऱ्याच ताईंना खूप साऱ्या अडचणी येतात, कुठल्या बाजूला जोडला गेला पाहिजे, वरचा भाग खालचा भाग, ते सगळं आज थोडक्यात तुम्हाला समजावून सांगणार आहे. कोणत्याही बाहीचं कटिंग असो किंवा ब्लाऊजचं पॅटर्नचं कटिंग असो, पेपरवरच करा आणि मग कपड्यावर कटिंग करा. डायरेक्ट कपड्यावर जर कटिंग कराल तर तुमचं ब्लाऊज बिघडू शकतं, त्यामुळे पेपरवर प्रथम कटिंग करा. तुमचं पेपर पॅटर्न परफेक्ट तर ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आता मी इथे घडीचा पेपर घेतलेला आहे. इथे आपण छोट्या बाहीचं कटिंग बघणार आहोत. आता ज्यावेळेस आपल्याला फिशकट बाहीचं कटिंग करायचं आहे, ही बाही छोट्यामध्ये चांगली दिसते. जास्त मोठी जर घेतली तर ही बाही चांगली दिसत नाही. जास्तीत जास्त 5 ते 5.5 इंचापर्यंतच ही शिवा, त्यापेक्षा मोठी तिचा जो लुक आहे तो येत नाही. आता इथे मी 4 इंचाच्या बाहीचं कटिंग तुम्हाला शिकवणार आहे. 4 इंच बाही लांबी आहे, 1 इंच शिलाई मार्जिन फक्त याला ॲड करायचं आहे. अस्तरचा असो बिना अस्तरचा असो, 1 इंच शिलाई मार्जिन आपल्याला इथे ॲड करायचं आहे. आता 32 छातीच्या मापाचा आहे, म्हणजे 32चा चौथा भाग येतो 8 इंच. हे 8 इंचावर मार्किंग केलं. आता बऱ्याच ताईंना जर चौथा भाग करता येत नसेल तर ज्या ठिकाणी 32 इंच आहे टेप 4 वेळा दुमटून घ्या, तुम्हाला प्रॉपर चौथा भाग मिळतो. हे बघा, हे एकदा दुमटला टेप आणि हा दुसऱ्यांदा दुमटला टेप, म्हणजे 8 इंचावर बरोबर आपली घडी आलेली आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे छातीचा चौथा भाग काढण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. छातीचा दुसरा भाग पाहिजे दोनदा घडी मोडा, तिसरा भाग पाहिजे 3 वेळा टेप दुमटा, चौथा भाग पाहिजे 4 वेळा टेप दुमटा. तुम्हाला कितवा भाग हवा आहे त्यानुसार आपल्याला टेपची घडी घालायची आणि तुम्हाला तो भाग मिळणार आहे. आता हे 32 छातीच्या मापाचं आहे, 8 इंच आपल्याला बाही घडीचं माप आलेलं आहे, हे खाली जोडून घेतलं. त्यानंतर जिथे आपण बाही घडीचं माप टाकलेलं आहे त्या अंतराचा मध्य करणार आहोत. 8 इंच आहे, 4 इंचावर मध्य आला. मध्यापासून आता आपल्याला हा बॉक्स बनवायचा आहे 2 इंचाचा. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं, बाहीच्या लांबीनुसार आपल्याला ह्या बॉक्सची उंची बदलायची असते. हे 2 इंचावर मार्किंग केलं, हे अंतर इकडे तिरपं जोडलं. आता फिशकट बाहीला दोन्हीही आकार देण्याची काही गरज नाही, दिला तरी चालेल, नाही दिला तरी चालेल. आता आपण इथे एकच आकार देणार आहोत, तर तो कसा द्यायचा, इकडनं 1.5 इंचावर मार्किंग केलं, हा जो बॉक्स आहे 2 इंचाचा त्याचे दोनच भाग केले, इथे 1 इंचावर मार्किंग केलं आणि इकडनं घडीच्या बाजूकडनं मी इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं आणि हा आकार देणार आहे. आता ह्या बाहीला लक्षात घ्या, आपण एकच आकार देणार आहोत. त्यानंतर दंडघेराचं माप टाकून घ्यायचं. दंडघेर अधिक 1.5 इंच शिलाई मार्जिन, हे 6.5 इंचावर मार्किंग आलं. कोपऱ्यातून हे अंतर जोडून घेते.
हे झालं एवढं बाहीचं नेहमीच्या पद्धतीने आखून. मग आता ही बाही उघडून घ्यायची. हे बघा, हे बाहीचं पॅटर्न मी इथे उघडून घेतलेलं आहे. आता इथे पॅटर्नमध्ये जो फिशकटचा जो बदल आहे, आता याच्यामध्ये हे दोन्ही भाग वापरत नसतो आपण, एकच आकार वापरून पेपरवर दुसरा कटिंग करून आणि मग बाहीचं कटिंग करायचं आहे. तर तो कसा बनवायचा ते बघूया. आता ह्या पॉईंटपासून आपण हे 1.5 इंचाचं मार्किंग केलं. आता तुम्ही हे 1.5 इंचाचं करा किंवा जास्तीत जास्त 2 इंचापर्यंत हे मार्किंग करू शकतात. सेंटरपासून हा बाहीचा मध्य आहे, घडी जिथे होती तिथे आपण पट्टीने आखून घेऊया, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. इथून आपला हा घडीचा भाग मोकळा केलेला आहे. ह्या खालच्या पॉईंटपासून दंडघेराच्या बाजूकडनं तुम्हाला तो फिशकटचा जो खोलगट भाग आहे आतमध्ये किती हवा आहे त्यानुसार इथलं अंतर घ्यायचं आहे. तो भाग जर जास्त खोलगट हवा असेल हे अंतर वाढवून घ्या, खोलगट भाग कमी हवा असेल हे अंतर कमी करून घ्या. आता मी इथे खोलगट भाग मला मीडियम हवा आहे, मी इथे 1.5 इंचावर मार्किंग केलं, म्हणजे हे इथे 2 इंचाचं मार्किंग, हे 1.5 इंचाचं मार्किंग आणि आपल्याला ह्या साईडला आकार हा जोडायचा आहे. तर तो कशा पद्धतीने हे बघूया. हे पॉइंट मॅच करत आपल्याला इथे हा आकार जोडून घ्यायचा आहे, हे अशा पद्धतीने. आता पुन्हा मी पेपरला घडी घालून घेतली. आता आपण हे बाहीचं कटिंग करून घेणार आहोत आणि मग फिशकटचं कसं नेक्स्ट पेपरवर कटिंग करायचं ते बघूया. एकच आकार आखलेला आहे, तो कटिंग करून घेतला. आता पेपरची घडी उघडून घेतली. त्यानंतर आपण जो हा आकार दिलेला होता तो कट करायचा आहे. मग खालून कटिंग केलं तरी चालतं, वरून कटिंग केलं तरी चालतं. ह्या बाईला फिशकट बाही का म्हणतात माहिती आहे का? याचा आकार माशासारखा असतो, त्यामुळे ह्या बाहीला फिशकट बाही म्हणतात. आता याच्यामध्ये हा जो दुसरा भाग आहे हा मोठा भाग आपल्याला बाहीसाठी वापरायचा आहे, हा छोटा जो भाग आहे हा काढून टाकायचा आहे, याचा काही आपल्याला उपयोग नाही. मग इथे जे बाही घडी आलेली होती ह्या ठिकाणी नॉच देऊन घ्या, कारण हा नॉच तुम्हाला शिवताना खूप महत्त्वाचा आहे. हा नॉच नसेल तर तुम्हाला बाही प्रॉपर जमणार नाहीये. आता हा एक भाग झाला. मग तुम्ही म्हणाल हा पेपरवर कसं, कपड्यावर कसं कटिंग करायचा, तर आपल्याला असे 4 तुकडे लागणार आहे. 2 तुकड्यांची एक बाही तयार होते. आता ह्या ठिकाणी मी अजून एक पेपर घेतला. ह्या पेपरवर काय करायचं, हा भाग ठेवून सेम कटिंग करून घ्यायचा, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाहीये कपड्यावर कटिंग कसं करायचं. त्याकरता सेम हा भाग ठेवून आपल्याला इथे आखून घ्यायचा आहे. इथे नॉच पण थोडासा आखून घेतला म्हणजे कटिंगला सोपं जाणार आहे. ही बाही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आता सेम मी पेपरवर इथे आखून घेतलेले आहे. आता याचं पण कटिंग करून घेऊया.
ही बाही अंगामध्ये खूप सुंदर दिसते. हा जो गोलवा आहे याला कॉन्ट्रास्ट पायपिंग करा, म्हणजे बाहीचा जो हा फिश कटचा आकार आहे तो खूप सुंदर उठून दिसतो. कॉन्ट्रास्टच पायपिंग करा म्हणजे तुमची बाही अगदी सुंदर दिसेल. आता इथे पण नॉच मी देऊन घेतलेला आहे. हे बघा, हे दोन तुकडे आपले तयार झालेले आहेत. मग ज्यावेळेस आपल्याला बाही शिवायची असते तर त्यावेळेस कशी जोडायची माहिती आहे का? आता हे सेम साईजला त्यांचं दिशा आली. हे बघा, दिशा सेम आली. हा तुकडा आपल्याला एक उलटा करायचा आहे आणि हा नॉच आणि हा नॉच एकमेकाला मॅच करायचा आहे आणि हे अशा पद्धतीने आपली ही पूर्ण बाही तयार झाली. लक्षात घ्या काय केलं मी, बऱ्याच त्यांचं कन्फ्युजन होतं. हे बघा, हे दोन्हीही आकार आपले सेम तयार झालेले आहेत. हा आकाराची दिशा फक्त उलट केली ही बाही आणि हा नॉच हा नॉच एकमेकाला मॅच केला आणि ही आपली बाही तयार झालेली आहे. म्हणजे खालच्या बाजूला बघा, जो आपण एक्स्ट्राचा 2 इंच आहे तो एकमेकावर ठेवला गेला पाहिजे. बऱ्याच त्यांचं काय होतं, हे ठेवतानाची पद्धत चुकते, मग बाही जोडताना एक्स्ट्रा होते. एक्स्ट्रा झाल्यामुळे त्या कापून टाकतात, कापल्यामुळे त्यांचा हा फिशकटचा प्रॉपर आकार तयार होत नाही. त्यामुळे हा नॉच लक्षात घेऊन हा प्रॉपर जोडा. इथे एवढ्याच भागाला पहिले शिलाई करून घ्या आणि मग ब्लाऊजला बाही जोडायची आहे. आता बाही जोडताना अजून एक कन्फ्युजन आहे. हा खोलगट जो आता मी दिसतोय बघा, हा जो गोलवा आहे हा पुढच्या बाजूला आला पाहिजे आणि ही जी बंद बाजू आहे ही मागच्या बाजूला आली पाहिजे. म्हणजे उजवी बाही डावी बाही हे व्यवस्थित तयार करून घ्या. हा खोलगट भाग ब्लाऊजला जोडताना पुढच्या बाजूला आला पाहिजे आणि हा जो बंद भाग आहे हा ब्लाऊजला मागच्या बाजूला आला पाहिजे. ह्या ठिकाणी तुम्ही लटकन टाकू शकता, छोटीशी नाडी आणि छोटंसं इथे मणी टाकू शकतात, कोणतंही इथे तुमच्या आवडीनुसार काही पण इथे छोटंसं डिझाईन करू शकतात. कॉन्ट्रास्टमध्ये पायपिंग करा आणि ही फिशकट बाही अशा पद्धतीने शिवा. आणि ही जी बाही आहे, आता नवीन शिकणाऱ्यांना वरचा भाग कोणता खालचा भाग कोणता लक्षात येत नाही. असं खडूने किंवा पेनने मार्किंग करून घ्या. म्हणजे ही बाही आपल्याला मुंढ्याला जोडायची आहे, ही बाजू लक्षात घ्या आणि ही बाजू म्हणजे आपला दंडघेरा आहे हे लक्षात घ्या. आणि सेम अशाच पद्धतीने हे फिशकट बाहीचं कटिंग करा आणि शिवताना पण हा पॉइंट पहिले जोडून घ्या आणि मग ब्लाऊजला जोडा, म्हणजे तुमची बाही जोडताना चुकणार नाही. अजून तुमच्या काही अडचणी असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.